आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर नगरपरिषदेची आरक्षण सोडत जाहीर. तेरा प्रभागांसाठी सव्वीस सदस्यांची निवड होणार. इच्छुकांची गर्दी वाढली. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी दिनांक आठ रोजी प्रभाग आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे निश्चित करण्यात आली. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांच्या उपस्थितीत प्रभाग आरक्षण प्रक्रिया सिद्धेश्वर यात्री निवास येथे पार पडली. पालिकेसाठी बुधवार दिनांक आठ प्रभाग आरक्षण निश्चितीनंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीचे वातावरण तयार झाले आहे. प्रभाग आरक्षण जाहीर झाल्याने आता आरक्षणानुसार उमेदवारांची चाचपणी युद्धपातळीवर सुरू झाली आहे. येथील पालिकेच्या बुधवारी सर्वसाधारण अनुसूचित जाती जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग या आरक्षणाची सोडत निघाली. हरकतीचा पेच निर्माण झाल्यास यानंतर यावर सुनावणी होईल व अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी निश्चित आरक्षणे अधिकृतपणे राजपत्रात प्रसिद्ध होणार आहेत. तेरा प्रभागासाठी सव्वीस इतक्या उमेदवारांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. गेल्या चार वर्षापासून निवडणुका लांबल्याने पालिकेवर प्रशासक राज सुरू होते. सोडत जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. जयसिंगपूर शहरात इलेक्शनचे वातावरण तयार होऊ लागले आहे. बुधवारच्या प्रभाग आरक्षण निश्चितीनंतर उमेदवार जवळपास निश्चित झाले असून आता प्रत्यक्ष रणांगण तापणार आहे. प्रभाग क्रमांक एक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, एक ब सर्वसाधारण महिला, दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दोन ब सर्वसाधारण, तीन अ सर्वसाधारण महिला, तीन ब सर्वसाधारण, चार अ सर्वसाधारण महिला, चार ब सर्वसाधारण, पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पाच ब सर्वसाधारण, सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सहा ब सर्वसाधारण महिला, सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ अनुसूचित जाती महिला, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ अनुसूचित जाती, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, दहा ब सर्वसाधारण महिला, अकरा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अकरा ब सर्वसाधारण, बारा अ सर्वसाधारण महिला, बारा ब सर्वसाधारण, तेरा अ अनुसूचित जाती महिला, तेरा ब सर्वसाधारण.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.